दुचाकी लूट प्रकरणाचा उलगडा, एका आरोपीसह २ विधीसंघर्षित बालकांना घेतलंय ताब्यात. सविस्तर वृत्त असं, फिर्यादी गणेश गायकवाड राहणार चंदननगर हे मित्राच्या घरी जात असताना 3 अनोळखी इसमांनी त्यांना रस्त्यात अडवून त्यांच्याकडील 1.5 लाख रुपये किमतीची यामाहा दुचाकी जबरदस्तीने घेऊन फरार झाले होते. त्याबाबत हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 366नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. ॲमानोरा व सीझन मॉल परिसरातही रात्रीच्या वेळी घडलेल्या दुचाकी लूट प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन हडपसर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करण्यात आला. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी शुभम सचिन सोनवणे वय वर्ष 19 याच्यासह 2 विधीसंघर्षित बालकांना ताब्यात घेण्यात आले. तपास चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. धारदार हत्यार आणि 2 दुचाकींसह 2,50,200 रुपये किमतीचा मुद्देमाल आरोपींकडून हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, मनोज पाटील, राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अतुल कुमार नवगिरे, संजय मोगले, निलेश जगदाळे यांच्या सूचनेनुसार हसन मुलानी, सत्यवान गेंड, संदीप राठोड, दीपक कांबळे, भाऊसाहेब खटके, अजित मदने, विजय काणेकर आदींसह पथकाने केली आहे. प्रतिनिधीसह Maharashtra Janata News, Pune.